शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण लग्न कार्यात किंवा एखाद्या सम समारंभामध्ये ज्या पद्धतीचा मठ्ठा मिळतो की नाही त्याच पद्धतीचा मठ्ठा घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच शेजारील बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते की नाही तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. आता जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
छान असा थंडगार मठ्ठा बनवण्यासाठी इथे एक मी मोठं बाउल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालणार आहे दही. तर इथे मी दही हे घरी तयार केलेलं दही घेतलेलं आहे. आता हे घरच्या घरी मस्त असं घट्ट मलाईदार दही कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता. तर हे सर्व दही आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता तुम्हाला किती प्रमाणात मठ्ठा करायचा आहे ना तितकं दही तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. इथे मी साधारण दीड कप इतकं जे आहे ते दही घेतलेलं आहे आणि आता हे आपण ह्या रवीच्या साहाय्याने की नाही अशा पद्धतीने घुसळून घेऊयात. मग थोडक्यात काय आपल्याला आधी ह्याचं ताक तयार करून घ्यायचं आहे. हा मठ्ठा जो आहे तो आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. विशेषतः उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने मठ्ठा किंवा ताक जर घेतलत ना तर तुमच्या शरीरातली उष्णता कमी होते, तुम्हाला उन्हाचा त्रास होत नाही. त्याच पद्धतीने उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनचा खूप त्रास होतो तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तरी रोजच्या आहारात आपल्या ताक किंवा मठ्ठा हा असलाच पाहिजे. आता हे दही जे आहे ते आपलं व्यवस्थित घुसळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. साधारण अर्धा ते पाऊण तांबे इतकं मी पाणी जे आहे ते ह्या दह्यामध्ये घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे जे साहित्य आहे ते घालूयात. तर इथे घालायचं आहे मीठ. हे पांढरं मीठ आपलं जे रोज आपण जेवणामध्ये वापरतो ते. त्यानंतर इथे इथे आहे जिरेपूड, भाजलेले जिरेपूड ती घालत आहे साधारण अर्धा चमचा इतकं भाजलेली जिरेपूड. सोबतच हे काळं मीठ आहे ते घालत आहे, हे सुद्धा अर्धा चमचा इतकं काळं मीठ जे आहे ते घालत आहे. मीठ तर एक दीड ते दोन चमचे इतकं मीठ सॉरी साखर जी आहे ती मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे. दीड ते दोन चमचे साखर घातलेली आहे. आणि सोबतच ही हिरवी मिरची आहे, ही मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला फिरवून घेतली तरी चालेल. एक दोन मिरच्या ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत.
मिक्स करूयात जरासं आणि सोबतच ह्याच्यामध्ये घालत आहे हा आल्याचा रस. तर इथे मी आल्याचा रस वापरत आहे. ह्या जागी तुम्ही आलं जरी खिसून घातलं ना तरी चालेल, पण बऱ्याच वेळेला काय होतं ते तोंडात आलं की फार तिखट लागतं आलं, त्यामुळे मी असा रस घालत आहे. इथे मिरचीसुद्धा तुम्हाला एकदम बारीक पेस्ट करून घालायची असेल ना तरी तुम्ही घालू शकता, किंवा मग आता आपण हे सगळे मसाले मिक्स केले ना ह्याच्यामध्ये की मग एकदा हे गाळून घेतलं ना तरीही चालेल. म्हणजे मिरचीचा तिखटपणा हा ह्या आपल्या मठ्ठ्यामध्ये उतरतो आणि ती तोंडातही येत नाही. म्हणजे पिताना बऱ्याच वेळेला मिरची तोंडात आली की फार तिखट लागते ना, मग त्याच्यासाठी तुम्ही एकदम बारीक पेस्ट करून घेऊ शकता किंवा गाळून जरी घेतलात हा मठ्ठा नंतर तरीही चालू शकतो. एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे साखर पूर्ण विरघळली गेली पाहिजे. इथे मिरची जी आहे ते मी मिरचीच्या बिया काढून नंतर मिरची जी आहे ती कुटून घेतलेली आहे. म्हणजे मी बियांमध्ये जास्त तिखटपणा असतो त्यामुळे मी बिया ज्या आहेत त्या आधी काढून घेतलेल्या आहेत. आता हे जवळजवळ आपली सर्व साखर जी आहे ती विरघळली गेलेली आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर ह्याच्यात एक पाव चमचा इतकी मिरेपूड जरी टाकलीत ना तरी खूप छान लागतं आणि आपले जो मठ्ठा आहे तो पचायला आपला हलका होतो. आता सर्वात शेवटी घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे हा आपला मस्त असा थंडगार मठ्ठा जो आहे तो बनवून तयार आहे. आपण लग्नाला वगैरे गेल्यावर पंक्तीमध्ये ज्या पद्धतीचा मठ्ठा असतो की नाही, परफेक्ट त्या पद्धतीचा मठ्ठा आपला इथे बनवून तयार आहे. तर इथे हा आपला मस्त असा थंडगार आणि शरीराला आणि मनालाही छान असा गारवा देणारा मठ्ठा जो आहे तो बनवून तयार आहे. अतिशय झटपट होतो, सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.